गो माझे बायले, माझी राणी, माझे चेडवा.
हो, मी काय चेडू हो? मी बायको तुमची.
चेडू नाही गो, तू माझी बायलीच हस. गो तुका सांगत, तुझ्यावर माका एवढा प्रेम करूस वाटता, एवढा प्रेम करूस वाटता, सकाळपासून संध्याकाळपर्यंत, संध्याकाळपासून रात्रीपर्यंत, रात्रीपासून मध्यरात्रीपर्यंत आणि मध्यरात्रीपासून परत सकाळपर्यंत एवढा प्रेम तुझ्यावर करूस वाटता माका.
अरे माझ्या राजा, मग मी टॉयलेटला कधी जाऊ?
तो पण खराय गो. वय गो, मध्ये गॅप देऊ भया.
काय हो, एवढं प्रेम करतास माझ्यावर?
अगो तुझ्यासारखी सुंदर बायको अख्ख्या जगात शोधून सापडूशी नाही. अगो मग प्रेम करू नाही तर काय करू? प्रेम करूया खुल्लम खुल्ला, पोरं होईत तुका माका. चला तर तयारी लागूया.
ये बाय माझे काहीतरीच. हो या बसा, मी तुमचं पाय दाबते. हो, तुमका एक विचारूचा होता.
विचार.
ती शेजारणी कशी दिसता?
गो ती घोबडासारखी दिसता मेली. गो ती घोबडासारखी दिसता मेली.
हो, मला निमूटपणे 10,000 रुपये द्या, नाहीतर या सगळा रेकॉर्डिंग तिका ऐकवतय.
गो 10 काय 20,000 देतय. थांब तुका देतय. ये बघ, ये घे, पण ही रेकॉर्डिंग तिका ऐकू नको.
माझ्या संग शॉपिंग करूक चला ना.
गो माझं डोकं दुखतंय गो, इलाजतंय. हे बघ कणकणी येत आहे, ताप पण येण्यासारखं वाटतो. मी आराम करतोय, तू एकटीच जाऊन ये.
तुमचं नेहमीच असा.
वहिनी, भाऊ कुठे आहे?
ते झोपले हत, आजारी हत. काय काम होतं?
काम तुमच्याकडेच होतं हो. मला जरा माहेरी लोणावळ्याला जायचं होतं. माझी आई खूप आजारी आहे, तिला बघायला जायचं होतं मला. तुम्ही याल का माझ्यासोबत? माझे मिस्टर येणार होते, पण त्यांना ऑफिसच्या कामानिमित्त जरा बाहेरगावी जायचे. आपण आता निघालो तर संध्याकाळीपर्यंत लगेच येऊ.
हो वहिनी, मी तुमच्या सोबत येतोय. शेजार धर्म पाळूक होया आणि तुम्ही एकटी बाई माणूस कशी जातील?
चालेल, या तुम्ही.
येतोय.
काय हो, काय चालेल? मगाशी मी म्हंटल शॉपिंग करूक जाऊया तर बोलता अंग दुखता हा, बरं नाही वाटत हा.
गो आता माका बर वाटतंय म्हणून मी जातोय.
हलकट माणूस, बाई बघल्यान की लगेच हुलगुलतो. जा झोपा तिकडं.
झोपतोय.
चल ग, मी येते तुझ्या.
चला आपण जाऊया.
शेजाऱ्यांवर गेलास तर मजा आलीस ती. ही माझी अवधीच तडबडली.
काय बोलणार? अहो झोपताय की घालू कंबरड्यात लात?
झोपतोय. आली मोठी शाणी.